बाजार सावंगी येथील पोलीस चौकीत 2 ते 3 पोलीस कॉन्स्टेबल दोन दोन जमादार इतके अधिकारी कर्मचारी असतानाही या पोलीस चौकीत एकही अधिकारी किंवा पोलीस कॉन्स्टेबल जमादार हे थांबत नसल्यामुळे तक्रारदारांना पायपीट व चक्रावर चक्रा मारण्याची वेळ आली आहे. तक्रार कोणाकडे करावी असा प्रश्न तक्रारदारांना पडला आहे. मोबाईल फोनवर संपर्क साधला असता उडवाउडवीचे उत्तरे देतात. या पोलीस चौकी अंतर्गत 30 ते 35 गावांचा समाविष्ट असल्याने तक्रारदारांना हेलपाट व चकरा मारण्याची वेळ आली आहे. येथील जमादार बिगोत, जमादार संजय सपकाळे, 2 ते 3 पोलीस कॉन्स्टेबल यांचे येथून दुसऱ्या ठिकाणी बदली करण्यात येऊन यांच्या जागेवर दुसरे पोलीस कर्मचारी नेमणूक करण्यात यावे असे माननीय पोलीस अधीक्षक ग्रामीण छत्रपती संभाजीनगर यांनी स्वतः लक्ष घालून या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी अशी मागणी नागरिकातून होत असून कर्मचाऱ्यांची बदली न झाल्यास आपल्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मुनीर शाह यांचा रिपोर्ट, Buland Police Times, बाजार सावंगी.